विधानसभेच्या भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दीपावली स्नेहमिलनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले भाजपाचे या भागातले ज्येष्ठ नेते सन्मान्य केरबा सावकार बिडवाई, नांदेड महानगरपालिका महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, एकनाथ पवार, गजानन सूर्यवंशी, शरद पवार, चंद्रसेन पाटील, बालाजी पांडागळे, भीमराव धोंडगे, विजयराव धोंडगे, नागनाथ सुडावकर, माधव मुसळे, देवीदास गीते महाराज, डॉक्टर सुनील धोंडगे, बबनराव निर्मले, BN Kamble, Gangaprasad Yannawar, Rishikesh Maid, Bajrang Yadav, आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक, प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे सर्व माझे सहकारी आणि भाजपाचे सर्व माझे या भागातले जुने ज्येष्ठ नेते, बंधूंनो आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी यातल्या नेतृत्वाचे आभार मानतो की आज लोह्यामध्ये दीपावलीच्या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण आज या ठिकाणी सहभागी झालेला आहात आणि आपण माझा यथोचित सत्कार या ठिकाणी केला, माझ्याबरोबर या सर्व सहकारी मित्रांचाही स्वागत केलं, त्याबद्दल मी संयोजकांचे या ठिकाणी मनपूर्वक प्रथम आभार मानतो. मित्र, मला अतिशय आनंद आहे की लोहा कंधारमध्ये जी एकजूट मला आज पाहायला मिळते ती कधी एकजूट याच्या अगोदर मी पाहिली नव्हती, हे मला मुद्दाम कबूल केलं पाहिजे. आणि त्यामुळे तुमच्या यशाची पुढचं पाऊल जे खऱ्या अर्थाने आहे, तुमचे यश तुमच्या एकजुटीवर अवलंबून राहणार आहे. आपण सर्वांनी अनुभव घेतले, सर्वांमध्ये फाटाफूट कशी केली जाते, कशा पद्धतीने मनभेद मतभेद केल्या जातात आणि कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या जातात हे आपण सर्वांनी बारकाईने पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे मला मुद्दाम सहकारी मित्रांना सांगायचं आहे, इथे कुठलाही मतभेद नाही, कुठलाही गटतट नाही, कुठलाही एकमेकासंदर्भामध्ये दोषारोप नाही. ही सर्व मंडळी जी व्यासपीठावर आहे ती एक दिलाने एकजुटीने काम करण्याकरता कटिबद्ध आहे. शरद पवार उजवीकडे, आणि सूर्यवंशी डावीकडे आणि मध्ये मी आहे फेविकॉल सारखा त्यांना बांधायला. तुम्ही चिंताच करू नका, बिलकुल चिंता करू नका. अभिनय तो कमी नाही हे मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे, नाव शरद पवार आहे म्हणजे तुम्ही वेगळे आहात, तसं ते शरद पवार म्हणजे वेगळा विषय आहे, पण तुम्ही काही कमी नाही आहे. तुमच्याकडे सगळे डावपेच आहेत, जिद्द आहे, काम करायची धमक आहे, करू शकतात. सूर्यवंशी तर मालक आहेत लोह्यातले आपले, काही त्यांना काही विचार केलं. ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर आणि किरू सावकार सारखे अनुभवी नेतृत्व, आम्ही नवीन आहोत ते जुने आहेत, सांगितलं हरकत नाही. आणि त्यांना अनेक वर्ष मी पाहतोय, कधीही तडजोड केलेली नाही. भाजपाच्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये कधी तडजोड त्यांनी आयुष्यभर कधी केली नाही. आणि म्हणूनच त्यांना मी मानतो की या भागातला खऱ्या अर्थाने भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून केरबा सावकारांच्या बाबतीमध्ये एक नितांत आदर आमच्या सर्व मनामध्ये आहे. आणि ही चिकाटी, अनेक प्रसंग चढउतार पाहिले असतील, लोक आले आणि गेले, पण केरबा सावकार आहे तिथेच आहेत, हटलेले नाहीत, विचार कधी सोडलेला नाही. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना मला एवढीच विनंती करायची आहे, काहीतरी नवीन आपण केलं पाहिजे. सातत्याने तेच आश्वासनं, त्याच गोष्टी, तीच उद्घाटनं जी झाली असती ती पुन्हा उद्घाटनं, नवीन बोर्ड लावण्याचा कार्यक्रम, जे काही मला दिसलं थोडंफार जे ऐकलं आणि पाहिलं, तुम्हाला वाटत नाही का हे किती दिवस चालवायचं आपल्याला, काही फरक करायचा आहे की नाही आपल्याला? म्हणजे इतक्या वर्ष तुम्हाला याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, या निवडणुकीत याला वापरा, त्या निवडणुकीत त्याला वापरा, हा जो कार्यक्रम सातत्याने या भागात चालत राहतो, याला कुठेतरी तोडीस तोड उत्तर दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? वाटतंय की नाही? मग तुम्हाला वाटतंय मनापासून तर मग चिकाटीने जिद्दीने कामाला लागा. आणि तुम्हाला मी खात्री देऊ इच्छितो, इथली जी शासकीय यंत्रणा वेठीस धरून जो उद्योग चालतो तो आम्ही होऊ देणार नाही, ते पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. आता मी आज बोललो, रात्री व्हिडिओ पाहतील, एक जास्त मारतील आणि सगळे पुन्हा सुरू होईल. मला माहिती आहे उद्या उत्तर आहेच, येऊ द्या. उत्तराला उत्तर देण्याकरता आमचे पवार समर्थ आहेत.
पवार त्रास झाले आपल्याकडे. एकनाथराव जिद्दीने लढणारा एक कार्यकर्ता आहे. थोडक्यात राहिलं, थोडक्यात. आणि म्हणून मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, इथे प्रत्येक जो उमेदवार आम्ही देऊ तो लोकांना हवा असलेला उमेदवार दिला जाईल, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कोण जवळचा, कोण लांबचा, कोण नवीन, कोण जुना असा विषयच नाही. जनतेला जो कोणी चालतो, जनतेच्या मनात जो उमेदवार आहे तोच उमेदवार नक्की दिला जाईल. तुमचं समर्थन पक्क ठेवा. आता कंधार लोह्यात असं असते, सुरुवात चांगली असते, शेवटच्या 2 दिवसात काय भानगड करते वास्तव काय करते. आता शेवटच्या 2 दिवसात कुठली भानगड करू देऊ नका. तुम्ही करत नाही, करायला दुसऱ्या गावातले असतात कोणतरी. त्यामुळे शेवटपर्यंत मतदान होईपर्यंत कुठलाही बदल होणार नाही. आपण भूमिका जी स्वीकारलेली आहे, ज्या भूमिकेला आपण बांधिलकी स्वीकारलेली आहे, मित्र, या स्थानिक स्वराज्य संस्था महत्वाची, रोजची कामं तुम्हाला तिथेच पडतात ना. गावामध्ये प्यायला पाणीचं गरज आहे, सडकेची गरज आहे, दिवाबत्तीची गरज आहे, गावामध्ये कराचा प्रश्न आहे, गावामध्ये विकासाचे पुढचे विषय आहेत. ही सगळी कामं आपण काही कोणा व्यक्ती विरोधात असा विषय नाही आहे, परंतु काहीतरी पुढे पाच सकारात्मक काहीतरी घडलं पाहिजे. मी इथे कोणाला शिव्या देऊन मतं मागण्याच्या भूमिकेचा अजिबात नाहीये, मुद्दाम सांगितलं पाहिजे. माझी भूमिका शिव्या देऊन मतं घ्यायचा कार्यक्रम जो समोर चालतो त्या मताचा मी अजिबात नाही आहे. मी सकारात्मक काम करणारा माणूस आहे, पॉझिटिव्ह काम करणारा माणूस आहे. आणि माझं अपील आहे, इथे असतील ओबीसी असतील, मराठा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, 18 पगड जाती ज्या काही लोह्यामध्ये आहेत, कंधारमध्ये आहेत, जिल्हा परिषदमध्ये आहेत, पंचायत समितीमध्ये आहेत, त्या सगळ्यांना मी अपील करणार आहे, पुढची 5 वर्ष तुम्हाला खूप विचारपूर्वक आज निर्णय घेतला नाही तर मग संस्था भलत्या सलत्याच्या हातात गेल्यानंतर काय चालतं तुम्हाला अधिक माहिती माझ्यापेक्षा काय चालतं. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा. राज्याचे मुख्यमंत्री भाजपाचे आहेत, आपली महायुती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून माझी भूमिका एवढीच राहणार आहे, काहीतरी पॉझिटिव्ह विचार करून लोहा कंधारमधली ही भाजपाची टीम जी आहे ती यशस्वीपणे काम करेल ही गॅरंटी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी घेतो. चांगलं काम करतील, पॉझिटिव्ह काम करतील. शिव्या देणाऱ्या माणसाला नकारात्मक मतं आपण देऊ नका. चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाला संधी द्या, बघा तुम्ही चांगलं काम करतील. तुम्हाला विश्वास सांगतो, फक्त शिव्या द्यायच्या आणि मतं घ्यायची, हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू आहे या ठिकाणी. काय करायचं, काय फायदा, काय कोणाचा फायदा आहे मला सांगा ना, कोणाचा फायदा? अशा पद्धतीने राजकारण करून उपयोग या गोष्टीचा काही होणार नाही. आपल्याला नवीन माणसं, नवीन विचाराची माणसं, काम करणारी माणसं, कमिटेड माणसं, माणसाला माणसं जोडणारी माणसं, गटतट न ठेवता आपण काहीतरी चांगल्या पद्धतीने विचार आपण करूया, अशी माझी अपेक्षा आहे. मित्र, राजकारणामध्ये चढ उतार हेच होत राहत. राजकारणामध्ये सगळे दिवस सारखे नसतात, परंतु चांगलं झालं मग उड्या मारायच्या आणि काही नुकसान झालं की शिव्या द्यायच्या. हा जो कार्यक्रम चालतोय, मला वाटतं लोक सुद्धा कंटाळ, लोकांचं मत वेगळं आहे. मी पाहतो, माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. आपल्या जिल्ह्यामध्ये, मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या माणसाची व्हॅल्यू आहे, किंमत आहे, लोक त्याला समजतात, मानतात. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की नांदेड जिल्ह्यातली जी काही आपली परंपरा आहे, जी पुण्याई आहे, शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही म्हणून मी सांगतो. म्हणजे केरूर सावकारांनी उदाहरण मला माझं मन भरून आलं. केरूर सावकार म्हणाले की भाजपमध्ये जरी असलो तरी शंकरराव चव्हाण साहेबांनी माझ्याबद्दल कुठली कटुता मनात न ठेवता माझं काम त्यावेळेसही केलेलं आहे, ते आजही त्यांच्या स्मरणामध्ये आहे. ऐकून मला खूप बरं वाटलं, हे ऐकून मला खूप बरं वाटलं. शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई संपलेली नाही. शंकरराव चव्हाण साहेब असताना सुद्धा त्यांनाही भरपूर त्रास झाला, पण काही विरोधक असं म्हणतात शंकरराव चव्हाण साहेबाचं नाव घेऊन तुम्ही मतं मागता, बापाचं हे करता तुम्ही उपयोग हे करून घेता, मतं मागता. अरे बाप सुद्धा त्या उंचीचा होता ना, म्हणून लोक आज मानतात. आणि त्या उंचीचा बाप लाभणं हे सुद्धा नशीब पाहिजे. मित्र, आज ही पुण्याई म्हणजे गोपीनाथ मुंडे सुद्धा शंकरराव चव्हाण साहेबाचं नाव घेत होते. मला आजही सुद्धा सांगतो मी, गोपीनाथ मुंडे शेवटच्या त्यांच्या आयुष्याच्या काही दिवसापूर्वी मला दिल्लीला मी भेटलो होतो. त्याची माझी भेट जायचं गप्पा मारत दोघं बसलो. तर एक गोपीनाथ मुंडे मला म्हणाले की म्हणे अशोकराव, एमर्जन्सीमध्ये मी जेलमध्ये होतो, लॉकअपमध्ये होतो आणि माझी परीक्षा होती, काय लॉची कसली ती परीक्षा होती. ते म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांनी मला जेलमधून रजा दिली आणि मला परीक्षा देण्याकरता संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. तो दिवस मला आजही आठवतो. हे मला गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिल्लीमध्ये बसत असताना त्यांनी सांगितलेलं. म्हणजे विरोधी पक्षातली माणसं सुद्धा शंकरराव चव्हाण साहेबाला मानणारी होती. एवढी उंचीची माणसं गोपीनाथ मुंडेंसारखे सुद्धा. अटल बिहारी वाजपेयींचं भाषण तर आजही रेकॉर्डवर युट्यूब उघडा तुम्ही. शंकरराव चव्हाण साहेबांच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अटल बिहारी वाजपेयी हे विज्ञान भवनमध्ये आले होते आणि विज्ञान भवनाच्या भाषणामध्ये अटल बिहारी वाजपेयींनी शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव उल्लेख करून सगळा त्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो अटल बिहारी वाजपेयींसारख्या व्यक्तीच्या तोंडातून तो त्यावेळेस त्यांनी विशद केला होता. तेव्हा सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण जे राजकारण एवढ्या खालच्या गरज काय हो मला सांगा ना, गरज काय आहे तुम्हाला? तुम्ही स्वतःच्या बोला ना तुमच्या कर्तृत्वावर, तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर बोला, स्वतःबद्दल काहीतरी बोला, काय करणं ह्याच्यावर काहीतरी बोला. आम्हाला शिवाय द्या मग तुम्हाला द्या, असं गणित फार काळ चालत नाही. म्हणून मला फक्त त्यात स्ट्रॅटजी एवढीच आहे की सर्व विरोधक जमा करायचे आणि सर्व विरोधकांना एकत्र आणून मग म्हणायचं मी किती मोठा आहे. मित्र, थोडासा आहे राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये ही मी कधी कटुतेच्या मुद्द्यावर कधीच कोणाला साथ देणार नाही. विरोधकांना सुद्धा शिव्या देऊन मत मी घेणार नाही. माझी भूमिका मात्र एखाद्याने फारच काही बोलत उत्तर द्यावं लागतं म्हणून द्या, नाही लागून द्यावं लागतं. पण मी काही त्या मताचा मी नाही आहे की काहीतरी रोज काहीतरी शिव्या कोणाला द्या आणि मतदान घ्या, वाकडं तिकडं बोलत टाळ्या मिळतात लोक तात्पुरती मिळतात. पण मित्र, सामान्य माणसाला आवडतं काही, सामान्य माणसाला काहीतरी अपेक्षा काय आहे की तुम्ही आमच्या विकासात्मक कामाबद्दल बोला, तुम्ही मागे काय केलं ह्याच्यावर बोला, आगामी काळात काय करायचं ह्याच्यावर बोला. पण तुम्ही रोज जर खेळ खंडोबा आणि अभिमानाने सांगतात मी चार पक्ष फिरून आलो, मला बरं वाटतं मी चार पक्ष फिरून आल्यानंतर. म्हणजे काय त्यांनी उत्तर द्यावं, काय बोलावं, काय तारतम्य काही शिल्लक राहिलेलं नाहीये. आणि नको त्या गोष्टीवर लोकांचा मनभेद करायचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. वाटेल त्या गोष्टीवर मनभेद करायचा, समाज, जात, पक्ष, सगळ्या गटतट, गावातली भांडणं, हा कार्यक्रम घेऊन आखणी करण्याचा प्रयोग जो होतो याला कुठेतरी लगाम देण्याचं काम लोहा कंधारमध्ये झालं पाहिजे ही माझी अपेक्षा तुमच्या सर्वांकडून होईल. मला मुद्दा सांगितलं. ही निवडणूक केवळ नगरपालिका काबीज करायची आहे, जिल्हा परिषद काबीज करायची आहे, पंचायत समिती काबीज, एवढा विषय मर्यादित नाही आहे. हा विचाराचा विजय झाला पाहिजे. देवेंद्र फडणवीस आणि आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विचाराचा विजय करण्याची ही वेळ मी तुम्हाला मुद्दाम सांगायचंय. ही निवडणूक त्याच्या करता निवडणूक आहे. आणि म्हणून मला मुद्दाम या ठिकाणी आठवण करून द्यायची की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही निर्णय घेत असताना कुठल्या व्यक्तिमत्वाच्या मागे आहात काहीतरी सिद्ध करा. म्हणजे निवडणुका येतील, ही काय शेवटची निवडणूक नाही, निवडणुका येतील जातील. अनेक वेळा मी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आलेलो आहे. यावेळेस काहीतरी वेगळं विचार करून दाखवा. यावेळेस मतदान कोणाला करायचं याचा विचार करा. शेवट तुमचं भवितव्य, तुमचं भविष्य, या गावाचा आगामी काळात होणारा विकास, या गावाचा एकंदरीत पुढील 5 वर्षाची जी प्रक्रिया आहे ही सगळी जी कामं करायची असतील तर कुठेतरी योग्य माणसाच्या मागे उभं राहून काहीतरी चांगलं घडवण्याच्या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे, ही माझी आग्रहाची विनंती आहे. मित्रांनो, काल आपण पाहिलं जीएसटीच्या बाबतीमध्ये एक निर्णय झाला.
एक उदाहरण म्हणून सांगतो मी, जीएसटीच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय हा सामान्य माणसाचे 10% रक्कम वाचवण्याचा निर्णय झाला. जीएसटीला 4 स्लॅब होते, 5%, 18%, 28%, 40%. आज जीएसटी पर 2 स्लॅब शिल्लक ठेवलेले आहेत आणि गरीबाला 5 आणि 18% मध्ये जीवनावश्यक वस्तू असो, दूध असो, दही असो, अन्नधान्य असो, कपडे असो, औषधं असो, या सगळ्याची जीएसटी कमी झाली आणि सामान्य माणसाची दिवाळी, मला अनेक लोकांनी सांगितलं, साहेब यावेळेसची दिवाळी पहिल्यापेक्षा वेगळी दिवाळी झाली, कारण की आमच्या हातामध्ये पैसा राहिला, महागाई काही प्रमाणात कमी झाली आणि आज आम्हाला सामान्य माणसाला परवडेल अशा प्रकारची खरेदी करण्याकरता पैसा आमच्या हातामध्ये शिल्लक राहिला. फार मोठा निर्णय हा. 42,000 कोटी रुपयाची तूट सुरुवातीला येणारच, हे मान्य होतं आम्हाला, परंतु टर्नओव्हर वाढला, विक्री वाढल्यानंतर ती जीएसटीची रक्कम आपोआप वसूल होईल अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना राबवल्या गेली आणि जीएसटीचा फायदा हा सामान्य माणसाप्रमाणे निश्चित झालेला आहे, हे काय म्हणायला चुकीचं नाही आहे. त्यामुळे परवा मुख्यमंत्र्यांनी 32,000 कोटीचं पॅकेज दिलं, काय छोटी रक्कम आहे का हो? 32,000 कोटी अडचणीच्या काळामध्ये लोकांपर्यंत उपलब्ध करून देणे, पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, एवढे पैसे उपलब्ध करून देणे ही लहान गोष्ट नाही आहे. अडचणीच्या काळामध्ये 32,000 कोटी काहीतरी मॅनेज करून पैसे वाचवले आणि ते पैसे तुम्हाला दिले. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, हे चांगले निर्णय होत आहेत, त्याचं आपण पुढे स्वागत केलं पाहिजे. हे मतदान देवाभाऊने घेतलेले निर्णय, मोदी साहेबांनी घेतलेले निर्णय याकरता मतदान झालं पाहिजे ही अपेक्षा आहे. शिव्या देणारा मतदान नाहीये, कामाला मतदान झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा मित्र एवढीच आहे की दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीच्या भानगडीत आज फक्त एक प्राथमिक चर्चा यासाठी भेटायला आलेलो आहे, कार्यकर्त्यांना मनोगत ऐकण्याकरता आलेलो आहे, इथल्या नेतृत्वाला ताकद देण्याकरता आलेलो आहे, जुन्या जाणत्या माणसं जी मंडळी आमची या ठिकाणची आहे त्यांना आश्वस्त करण्याकरता आलेलो आहे की ज्या प्रामाणिकपणे मी अगोदर काम केलं होतं त्याच्यापेक्षा अधिक प्रामाणिकपणे केलंच आम्ही काम. ज्या ठिकाणी मी राहिलो त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलंय. बिडवाई साहेब, मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपा सर्वात महत्वाचा आणि मोठा पक्ष राहणार आहे, हे आपण लक्षात ठेवा. बिलकुल राहणार. तुम्ही लोकांचं आयुष्य तुम्ही वेचले या सगळ्या पक्षाकरता याची मला जाणीव आहे, अभिमान आहे आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो, माझा मत माझी ताकद जी काय जिल्ह्यामध्ये जी प्रेम करणारे असंख्य लोक आज लोहा कंधारमध्ये आहेत, आजही मला अभिमान या गोष्टीचा आहे की लोक आजही माझ्यावर प्रेम करतात. लोक कुठे जरी असली तर साहेब तुमच्या नेतृत्व आमचा विश्वास आहे. उगाच काही लोक ऐकायला कोणाला येत नाहीत. मी आपला आभारी आहे की तुम्ही आपण या ठिकाणी आलेला आहात, साथ देण्याकरिता तयार आहात, याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, या जिल्ह्यामध्ये भाजप ताकदीने उतरेल. विधानसभेला 5च्या 5 जागा आपण त्या जिल्ह्यामध्ये निवडून आल्या आणि महायुतीच्या 9च्या 9 जागा लोकांनी निवडून दिल्या, लहान गोष्ट नाही आहे. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगळा काहीतरी विचार करून भाजपला ताकद द्या. बाकी ठीक आहे, आम्ही लक्ष घालू. ज्या काही तुमचे स्वप्न पूर्तता करण्यास ज्या ज्या गोष्टी करायची गरज आहे त्या पूर्ण साथ आम्ही आपल्याला नक्की देऊ, एवढं या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.